घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. कणकवली नगरपंचायतच्या प्रभाग दोनच्या भाजपाच्या उमेदवार प्रतीक्षा प्रशांत सावंत यांनी प्रचारामध्ये जोरदार मुसंडी घेतलेली आहे. प्रतीक्षा सावंत ह्या यापूर्वीसुद्धा या प्रभागाचं त्यांनी नेतृत्व केलं होतं. लोकप्रतिनिधी, नगरसेवक म्हणून त्यांनी इथं काम केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत प्रतीक्षा सावंत. प्रतीक्षाजी, तुम्हाला आधी पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. नगरसेवक पदासाठी आपण दुसऱ्यांदा निवडणूक मैदानामध्ये उतरलेले आहात. नेमकं कोणतं विजन घेऊन आपण आता सध्या मतदारांपर्यंत पोहोचताय?
पहिले आपले धन्यवाद. माननीय खासदार ना राणेसाहेब, तसेच पालकमंत्री नितेशजी साहेब, मा माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांच्या माध्यमातून साहेबांच्या संकल्पनेखाली संकल्पनेतून इत माझ्या दोन नंबर वॉर्डमध्ये ब बहु भरपूर विकसित कामे झाली आहेत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूलसारखी शाळा इथे झाली. शाळा स्कूल झाल्यामुळे इथे जो गा ग्रामीण भाग होता त्याला भरपूर प्राधान्य मिळालं आहे. तो त्यामुळे वस्तीही वाढली, भाडेकरू येऊन बाहेरून येऊन राहून राहायला लागले. त्यामुळे भाडेकरू आणि वाढल्यामुळे येथील दुकानदार म्हणा किंवा व्यापारी लोक जे काही असतील त्यांना जास्तीत जास्त फा त्याचा फायदा झाला आहे.
पोद्दार इंटरनॅशनल स्कूल खरं म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातील एकमेव असं आहे की जे आपल्या कणकवलीमध्ये आलं आहे. हा पूर्णतः त्याच्या आधी बघितलं तर ग्रामीण भाग म्हणून ओळखला जातो कणकवली शहराचा, अद्यापही त्याच्याकडे ग्रामीण भाग म्हणून ओळख. पोद्दार नॅशनल स्कूलच्या माध्यमातून येथील भाग कशा पद्धतीने विकसित झाला आहे, जसं की आपण रस्त्यांचा विकास केला असेल म्हणा किंवा रस्त्यांचं रुंदीकरण असेल म्हणा, शहरीकरण कसं होईल किंवा गार्डन जे काय असतील त्यांचं सुशोभीकरण कसं पद्धतीने झालं आहे, काय सांगाल?
गेल्या पाच वर्षात मी नगरसेविका म्हणून ज्यावेळी मतदारांनी मला निवडून दिलं त्यावेळी तशी काहीच नव्हतं ह्या भागामध्ये. त्याच्यानंतर हे पो इंटर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल झालं, त्यानंतर भरपूर रस्ते काही ठिकाणी रस्ते झाले. त्याच्यानंतर रे रहदारी वाढली आणि स्कूलमुळे सगळ्याच गोष्टीला म्हणजे ह्या भागाला जो ग्रामीण भाग होता त्याला अजूनही महत्त्व प्राप्त झालं आहे.
मॅडम, आता आपण पुन्हा एकदा मतदारांसमोर जात आहे, काय नेमकं त्यांना तुम्ही आव्हान करताय, त्यांना काय आश्वस्त करताय, कुठली विकास कामं आता जी काय प्रलंबित अजूनही राहिलेली आहेत ती आपण करणार आहात असं सांगाल?
वॉर्ड क्रमांक दोनमध्ये अजूनही रस्त्यांचं रुंदीकरण आहे, गार्डनचं सुशोभीकरण आहे. त्याशिवाय मुख्य ठिकाणी जिथे सुरक्षिततेसाठी मुख्य ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लागले पाहिजेत. हे जी जी अश आहेत लोकांचे ते मी मार्गी लावण्या राणेसाहेबांच्या संकल्पने तसेच माजी नगराध्यक्ष समीर नलावडे साहेब यांच्या मदतीने नक्कीच मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
मॅडम, राज्यामध्ये सत्ता बघितलं तर भाजपा देवेंद्र फडणवीस यांची सत्ता आहे, त्यांचं सरकार आहे. तसं बघितलं तर राज्यामध्ये भाजपाची सत्ता, केंद्रात भाजपा सरकार आहे आणि विशेषतः बघितलं आपण तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्थानिक आमदार इथले नितेश राणे आहेत. या सर्वांच्या सहकार्यानं, विशेषतः पालकमंत्री नितेश राणे यांच्या सहकार्यानं कशा पद्धतीनं आपण हा भाग विकसित करू शकता, काय आवाहन कराल मतदारांना?
राणेसाहेबांचा राणेसाहेबांचा महत् ह्यात महत्त्वाचा वाटा आहे आणि त्यांची त्यांची जी मदत आहे ती आम्हाला खूप आहे आणि त्यातून जी विकास जी कामे झालेली आहेत ती माजी नगराध्यक्ष समीर नलावडे तसेच राणेसाहेब, उपनगराध्यक्ष बंडूजी हरणे असतील त्यांच्या संकल्पनेतून माध्यमातून त्यांच्या सहकार्याने चांगल्या प्रकारे पार पडली आहेत आणि जी राहिलेली कामे आहेत ती तीही आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
जनतेला सरतेशेवटी आपण काय आवाहन कराल? येथील मतदार जे आहेत प्रभाग दोन मधील, त्यांना काय आवाहन कराल, कशा पद्धतीनं भाजपला त्यांनी मतदान करावं असं सांगाल?
मी जनतेला एवढंच सांगेन की गेल्या पाच वर्षात त्यांनी जो मा माझ्याबद्दल विश्वास बाळगला, राणेसाहेबां माझं एक माझ्याबद्दल जो विश्वास बाळगला, राणेसाहेबांबद्दल जो विश्वास बाळगला तोच त्यांनी त्याच विश्वासाला तडा न देऊ जाता असंच कायम ठेवावा आणि येत्या पा कायम मी सतत पुढील अशीच कामे करत राहीन. जी काय कामे रखडली असतील तीही पूर्ण करण्याचा राणेसाहेबांच्या माध्यमातून, नगराध्यक्षांच्या माध्य माजी नगराध्यक्षांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
तर ह्या होत्या प्रभाग क्रमांक दोनच्या भाजपाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार प्रतीक्षा प्रशांत सावंत. यांनी म्हटलं आहे की पाच वर्षांपूर्वी पाहिलं तर दोन हजार अठरा पूर्वी प्रभाग दोन हा अत्यंत ग्रामीण भाग असा गणला जात होता. मात्र तत्कालीन आमदार आणि विद्यमान पालकमंत्री यांच्या माध्यमातून इथं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आलं आणि प्रभाग दोनचा अक्षरशः कायापालट झाला. अर्थातच विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि यासाठी प्रभाग दोनची जी काय प्रलंबित कामं आहेत, रस्ता रुंदीकरण असेल, गार्डन सुशोभीकरण असेल किंवा अन्य विकास कामं जी काय असतील, विशेषतः सुरक्षितता हा मुद्दा त्यांनी हायलाईट केलेला आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं जाळं आणि प्रभाग दोनमध्ये रिंग रोडचं जाळंसुद्धा निर्माण करण्याचा त्यांचा मानस आहे. आणि यासाठीच पुन्हा एकदा कमळ या निशाणीवरती बटन दाबून स्वतःसह नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांना विजयी करण्याचं आवाहनसुद्धा त्यांनी मतदारांना केलेलं आहे.
कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.